बंधूंनो, काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीसोबत पूरक व्यवसाय कराल तेव्हाच. शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही पूरक व्यवसाय करायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, कारण की या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डेरी_फार्मिंग व वर्मी कंपोस्ट प्रशिक्षण हे विनामूल्य कुठे मिळतं, याची काय प्रोसेस आहे, कोण्या डिपार्टमेंटतर्फे ऑर्गनाईज करण्यात येतं, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या नवयुवकांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, डेरी_फार्मिंग म्हणजे गाई म्हशींच्या दुधापासून डेअरी प्रस्थापित करायचे आहे, तसेच त्यांच्या शेणापासून वर्मी कंपोस्ट तयार करायचा आहे, अशांकरिता हा व्हिडिओ एक सुवर्ण संधी आहे. ती म्हणजे या संबंधित ट्रेनिंग कुठे मिळणार आणि ते सुद्धा मोफत, म्हणजे शासन मान्यता प्राप्त ट्रेनिंग तुम्हाला मोफत कसं आणि कुठे मिळणार याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्यावसायिक मित्रांनो, बघूया आपण डेरी_फार्मिंग व वर्मी कंपोस्ट हे प्रशिक्षण विनामूल्य मोफत कुठे मिळते आणि यामध्ये निवास व्यवस्था, चहा, नाश्ता, भोजन तसेच बँक लोनकरिता मार्गदर्शन सुद्धा कुठे तुम्हाला मोफत मिळणार आहे, ते सुद्धा शासन मान्यता प्राप्त, याविषयी सविस्तर माहिती आपण आता पाहणार आहोत. डेरी_फार्मिंग व वर्मी कंपोस्ट हा आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे. याविषयी प्रशिक्षण हे ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार राबवतात. हे प्रत्येक जिल्ह्याची लीड बँक, ज्या जिल्ह्यात तुम्ही रहिवासी असाल त्या जिल्ह्याच्या लीड बँकेच्या सहकार्याने हे प्रशिक्षण राबवले जाते. आपण उदाहरणार्थ मध्ये बघू राहिलो यवतमाळ जिल्ह्याचं. यवतमाळ जिल्ह्याची लीड बँक he central bank of India आहे, त्यामुळे सेंट्रल बँक ऑफ इंडियाद्वारा हे संचालित केले जाते. याचबरोबर स्टेट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था यवतमाळ यांच्याद्वारा हे राबवण्यात येते. या प्रशिक्षणामध्ये विनामूल्य स्वयंरोजगार प्रशिक्षण व बँक लोन मार्गदर्शन तसेच विनामूल्य निवासाची व्यवस्था, चहा, नाश्ता, भोजन व राहण्याची सुद्धा व्यवस्था विनामूल्य या संस्थेतर्फे करण्यात येते. यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्र काय काय लागणार आहे हे आपण बघूया. यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक, याचबरोबर शाळा सोडल्याचा दाखला, ration card, passport size photo लागेल, ते सुद्धा 5 प्रतीमध्ये. जर तुम्ही मनरेगा लाभार्थी असाल तर तुम्हाला त्या मनरेगाचं जॉब कार्ड लागेल, दारिद्र्य रेषेचं कार्ड, मनरेगा कार्ड किंवा PIP दाखला तुम्हाला लागेल.
अर्जाची किंमत, जर तुम्हाला हे प्रशिक्षण मिळवण्याकरिता अर्ज करायचा असेल तर त्याची किंमत किती मोजावी लागेल? हे प्रशिक्षण अत्यंत अल्प दरातसुद्धा नाही, निशुल्क आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं तुम्हाला शुल्क द्यायचं नाही आहे. प्रशिक्षणासाठी प्रवेश अर्ज शुल्क मोफत आहे, निशुल्क आहे. अर्जासाठी कोणत्याही व्यक्तीला तुम्ही शुल्क किंवा रक्कम देऊ नये असं आवाहन शासनातर्फे करण्यात येतं. पात्र लाभार्थी, या प्रशिक्षणाकरिता कोण कोण पात्र आहे ते आपण बघूया. ज्यांचे वय 18 ते 45 वर्ष आहे असे व्यक्ती या प्रशिक्षणाकरिता पात्र आहे. याचबरोबर मराठी भाषा लिहिता वाचता येणे आवश्यक आहे, कारण की हे प्रशिक्षण मराठीतूनच होणार आहे, त्यामुळे मराठी भाषा लिहिता वाचता येणे आवश्यक आहे. ग्रामीण भागातील युवक व युवतींना प्राधान्य देण्यात येते. स्वयंरोजगाराच्या दृष्टीने जर ग्रामीण भागातील युवती आणि युवक पुढाकार घेत असेल तर त्यांना या स्कीममध्ये प्राधान्य देण्यात येते. तसेच व्यवसायातील अनुभव असणाऱ्या व्यक्तींना सुद्धा यात प्राधान्य देण्यात येते. जर तुमचं ऑलरेडी डेअरी फार्म चालू असेल आणि तुम्हाला त्याचं एक्सपान्शन करायचं असेल तर तुमच्यासाठी ही आणखी सुवर्ण संधी आहे, म्हणजे तुम्हाला इथं प्राधान्याने तुमचा यामध्ये नंबर लागू शकतो. याचबरोबर प्रशिक्षणार्थीची निवड कशी केली जाते? जर तुम्ही अर्ज केला तर तुमची निवड कशी होणार? प्रशिक्षणासाठी पात्र प्रशिक्षणार्थीची निवड मुलाखतीद्वारे केली जाते. जवळजवळ सर्वच अर्ज केलेल्या व्यक्तींना प्रशिक्षण दिल्याच जाते. होऊ शकते बॅच फक्त मागे पुढे होऊ शकते. याचबरोबर या प्रशिक्षणाचे वैशिष्ट्य काय काय आहे, म्हणजे तुम्हाला काय काय शिकायला मिळणार या प्रशिक्षणामध्ये, काय सोयीसुविधा शासनातर्फे मिळणार ते बघूया. यामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रशिक्षण हे विनामूल्य आहे. कुठल्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार तुम्हाला या प्रशिक्षणासाठी कोणाही सोबत करायचा नाही आहे. संपूर्ण विनामूल्य म्हणजे मोफत दिल्या जाणार आहे. याचबरोबर उत्तम व अनुभवी प्रशिक्षक यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तसेच निवासाची व्यवस्था सुद्धा विनामूल्य आहे. राहण्याची सुद्धा व्यवस्था या प्रशिक्षणामध्ये संस्थेद्वारे केली जाते. तसेच योग प्रशिक्षण पण दिले जाते तुम्हाला. चहा, नाश्ता, भोजन विनामूल्य. उद्योजकीय गुणवत्ता प्रशिक्षण म्हणजे तुम्हाला व्यावसायिकदृष्ट्या कसं सक्षम व्हायचं याचं सुद्धा प्रशिक्षण यामध्ये दिले जाते. याचबरोबर बँक लोन प्रस्ताव मार्गदर्शन म्हणजे तुम्हाला कुठून बँक लोन मिळणार, तुम्ही त्याचा प्रस्ताव कसा बनवायचा, प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनवायचा याविषयी सुद्धा मार्गदर्शन यामध्ये केले जाते. आता ह्या प्रशिक्षण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर याचा कालावधी किती आहे, म्हणजे तुम्हाला किती दिवस हे प्रशिक्षण घ्यावं लागेल तेव्हा तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं याचं सर्टिफिकेट मिळणार. प्रशिक्षण हे 31 दिवसाचं आहे, म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंटतर्फे 31 दिवस राहणे, जेवण खावण सर्व मोफत दिल्या जाते आणि वेल ट्रेन झाल्यानंतरच तुम्हाला बाहेर सर्टिफिकेट देऊन पाठवले जाते.
प्रशिक्षणाकरिता प्रवेश मागवण्यासाठी संपर्क, म्हणजे तुम्ही कुठे संपर्क करायचा आहे. जर तुम्हाला हे प्रशिक्षण घ्यायचं आहे तर तुम्ही कोणाला संपर्क करायचा, कुठे जायचं. तुम्ही सेंट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था यवतमाळ, म्हणजे हा यवतमाळचा ॲड्रेस आहे, पण हे प्रत्येक जिल्ह्यात ही संस्था हा कार्यक्रम राबवत असते. जर तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी असाल त्या जिल्ह्यातील सेंट ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था यांच्याशी संपर्क साधायचा. यवतमाळचा ॲड्रेस आहे प्लॉट नंबर 4, जिल्हा परिषद बचत भवन जवळ, शासकीय रुग्णालय चौक, यवतमाळ. आणि यांचा फोन नंबर सुद्धा इथे दिलेला आहे 07232244890 हा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा यवतमाळचा मी तुम्हाला देत आहो. जर तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी असाल त्या जिल्ह्यातील लीड बँकेशी जर तुम्ही संपर्क साधला तर तुम्हाला या प्रशिक्षणाविषयी संपूर्ण माहिती मिळेल. म्हणजेच तुमच्या भागातील जवळच्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखेत किंवा इतर बँकेच्या शाखेत तुम्ही जाऊन या प्रशिक्षणाविषयी माहिती विचारू शकता की असलं प्रशिक्षण कुठे आहे जे शासनातर्फे राबवले जाते स्वयंरोजगारांसाठी, तर तुम्हाला त्या संबंधित जिल्ह्याचा ॲड्रेस मिळेल. तसेच सर्व पंचायत समिती कार्यालयामध्ये सुद्धा या प्रशिक्षणाची माहिती असते. विस्तार अधिकारी उद्योग यांच्याकडे सुद्धा या प्रशिक्षणाची माहिती असतेच. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, दिलेल्या आयकॉनवर क्लिक करून तुम्ही तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.